नमस्कार. माझं नाव शमशाद दौलत खान पठाण. मी 2005मध्ये पोलीस दलामध्ये भरती झालेली आहे आणि सध्या भरोसा सेल जालना येथे मी कार्यरत आहे.
आपली पोलिसामध्ये येण्याची जी इच्छा होती तर ती कशी जागृत झाली?
ॲक्चुअली सर्वात पहिले जर माझ्यासाठी प्रेरणास्थानी कोणी असेल तर ते माझे वडील आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा मुलगी आहे म्हणून तू मागे राहू नको, असं डॅशिंग राहा, काहीतरी असं वेगळं कर, मुलगी मुलगी म्हणून फक्त बंधनात अडकू नकोस. त्यांनी मला कराटे क्लासेस लावणे, जुडो वगैरे साठी ते स्वतः मला घेऊन जायचं, गेममध्ये मला स्वतः भाग घ्यायला लावायचे आणि तुला जे व्हायचं आहे, तुला जे करायचं तू कर. मग मला असं वाटायचं मग पोलीस किती छान ना, म्हणजे एकदम डॅशिंग, आपण पोलीस खात्यामध्ये जाऊन बरंच काही करू शकतो समाजासाठी, मुलींसाठी, महिलांसाठी. म्हणजे भीती नावाचा जो प्रकार आहे एक महिला म्हणून किंवा मुलगी म्हणून, ती जर खाकी वर्दी आपण अंगात चढवली तर निश्चितच तो 100% हा कमी होत असतो. आणि ते एक क्रेज होता युनिफॉर्मचा, म्हणून मी आले.
म्हणजे लहानपणीच मनावर पोलीस हा बिंबवला गेला होता किंवा बिंबवला होता.
Yes, yes, yes.
लहानपण कसं गेलं?
लहानपण म्हणजे खूप छान गेलं. आम्ही 3 बहिणी आणि 2 भाऊ आहेत. बहिणीमध्ये मी लहान आहे. पण माझं नशीब एवढं चांगलं आहे की माझं म्हणजे लहानपणापासून मला असं म्हणजे तुला जे करायचं तू कर, पण शिक. शिक्षणावर मग आमच्या घरामध्ये सर्वात जास्त भर वडिलांचा आहे. इव्हन आईला सुद्धा त्यांनी शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि फक्त शिक्षण करायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं, हे मला नेहमी सांगितलं जायचं. कारण मुलगी आहे म्हणून घरात बसून जमणार नाही, तुम्हाला तुमची आर्थिक बाजू मजबूत करायची आहे. म्हणून लहानपणापासून मला जेवढं होईल तेवढं शैक्षणिक वातावरणात ठेवण्याचा प्रयत्न आई-वडिलांनी केलेला आहे.
कुटुंबामध्ये कोण कोण आहेत आई वडिलांकडे?
कुटुंबामध्ये आई वडील, आम्ही 2 भाऊ, 3 बहिणी.
तुम्ही कुटुंबामध्ये भाऊ बहिणींमध्ये तुम्ही मोठे, लहान की मधले का?
मी 4 नंबरची आहे. बहिणीमध्ये मी लहान आहे.
अच्छा.
माझ्यापेक्षा एक लहान भाऊ आहे, तो एअरफोर्समध्ये आहे सध्या.
लहानपणामध्ये किंवा कुटुंबामध्ये पोलिसाची छाप पडावी असा काही प्रसंग होता का की फॅमिलीमध्ये कोणी पोलीस आहे?
नाही, फॅमिलीमध्ये तर नाही, पण किरण बेदीचं जे आहे त्यावेळेला खूप म्हणजे खूप क्रेज होतं. तर अब्बा म्हणजे माझे वडील नेहमी सांगायचे की किरण बेदी को देखो, कैसे डॅशिंग है, किरण बेदी को देखो. मग मला ते बघायचं आणि मला बी वाटायचं की नाही खरंच यस, किरण बेदी को देखो असं.
हो, निश्चितच किरण बेदी यांनी जी कामं केलेली आहेत ते सामान्य स्त्री काय पुरुष सुद्धा करू शकत नाही.
येस.
कारण मी हे ऐकलेलं आहे की त्यांनी इंदिरा गांधींची सुद्धा चालान त्यांनी काटलं होतं ज्यावेळेस.
हां,
हा प्रसंग मला चांगल्या आठवणीत आहे.
आणि मला ते वडील नेहमी सांगायचे की उन्होंने जो अपने प्राईम मिनिस्टर है उनको उनकी तक गाडी रोकी थी, असं ते सांगायचे. आणि त्यांचं ते बुक होतं आयडल, इंडियन आयडल असं, मी 12वीला असताना ते पण वाचलं होतं.
हो, आणि निश्चितच अशा महिला आपल्या समाजामध्ये आहेत आणि त्यामुळेच आपण त्यांची प्रेरणा घेऊन पुढे जात असतो.
येस.
आता पोलिसामध्ये आल्यानंतर साधारणतः तुम्हाला पोलिसात येण्याकरता काय काय मेहनत घ्यावी लागली? म्हणजे तुमची जी पोलिसात येण्याची जी धडपड होती त्यातून चालना मिळेल असं काही आहे का?
मेहनत म्हणजे सर, मी कराटेमध्ये ऑलरेडी होतेच आणि मग ते कराटेचे गेम वगैरे खेळणं, टुर्नामेंटला जाणं, हे सगळं करत असताना मग असं डोक्यात आलं की आपण एकदा जस्ट 12वी पास झालेली होती मी आणि पोलीस भरती निघली होती. मग म्हटलं बघूया फॉर्म भरून. आपण कसलं होतं म्हटलं पोलीस, आपण काही एवढं काही पोलिसाचं हे अभ्यास वगैरे केलेला नाही, परंतु जे की माझा चांगला होता. मग नांदेड पोलीस दलामध्ये जागा निघल्या होत्या असं कळालं. मग फॉर्म भरला. त्यावेळेला थोडंसं स्ट्रगल म्हणजे जाणे येणे आणि फारशी अशी काही माझी फिजिकल तयारी नव्हती त्या दृष्टिकोनातून, पण फिजिकल फिटनेस माझा ओके होता. मग थोडंसं त्याच्यामध्ये थोडीफार हॅरेसमेंट झाली, थोडंसं आजारी वगैरे पडणं, मग सलाईन लावून जायचं पण जायचं, ग्राउंड करायचं म्हणजे करायचंच आणि इंटरव्ह्यू वगैरे पण सगळं काही व्यवस्थित झालेलं होतं. थोडंसं आपलं हार्डवर्क होत असतं त्याच्यामुळे.
हार्डवर्क सगळेच करतात, पण तुमच्याकडे जिद्द होती म्हणून तुम्ही इथपर्यंत पोहोचला.
हो, कारण मी त्यावेळेला आजारी खूप पडलेली होते, पण तरी सुद्धा वडील माझे कुठे थांबू देतात ना मला. सलाईन लगाव, फिट हो, फिर जाओ. मग ते प्रत्येक येणं जाणं ट्रेनने आपलं सगळे इव्हेंट मी कंप्लीट करत गेले.
आता तुमचं कुटुंब मुस्लिम आहे.
हो.
मुस्लिमांमध्ये काय म्हणतात त्याला, हिजाब, तर याची कुठे अडचण आली का त्यावेळेस, सामाजिकदृष्ट्या किंवा कौटुंबिकदृष्ट्या असं काही आली का?
नाही, मुस्लिमांमध्ये हिजाब आहे, परंतु तो हिजाब मी कंपल्सरीवर केलाच पाहिजे किंवा घातला पाहिजे असल्या प्रकारचे मला कधीही माझ्या मुस्लिम समाजाकडून किंवा मुस्लिम माझ्या कुटुंबाकडून कधीच अडचण आलेली नाही.
आणि पोलीस झाल्यानंतर आपण पहिली समजा जी जे हे केली, आपण उपस्थित झाला ते कुठे?
नांदेड मध्ये.
नांदेडला. म्हणजे तिथेच आपण जॉईनिंग झालं का?
येस.
नांदेडला.
येस.
आपण मूळ राहणारे कुठे?
मूळ मी जालन्याचीच आहे.
अच्छा, नांदेडला जॉईनिंग झालं. तिथून पुढे कसा प्रवास सुरू झाला?
नांदेडमध्ये असताना मग SP सरांच्या ट्रॅकिंगमध्ये आम्ही होतो. त्यावेळेला आमचे SP sir Ravindra Kumar Singhal sir होते. खूप छान त्यांचा सहयोग असायचा सर्व स्टाफसाठी. मनोज कुमार शर्मा सर होते त्या पिरियडमध्ये. त्यांनी पण ते पण म्हणजे आम्हाला प्रेरणाच द्यायचे. आणि मग त्याच्यानंतर दोन भाग्यनगर पोलीस स्टेशनला मी एक महिना, हार्डली 1 ते 2 महिने काम केलं. त्यानंतर मी जालनामध्ये आले. जालनामध्ये headquarter, Sadar Bazar police station, crime branch आणि आता भरोसा सेलमध्ये काउन्सिलिंग करत आहे.
जास्ती काम जे अडचणी जे असतात ती क्राईम ब्रांचला, म्हणजे तर तिथे आपल्याला काही अडचणी आल्या का? कारण महिला पोलिसांना समजा एक कुठलंही फेस करायचं तर अगोदर ती महिला आहे असं कुठं जाणवलं का?
नाही सर. ॲक्चुअली सर्वात प्रथम मी हे सांगते, की मी एवढी नशीबवान आहे, की पोलीस खात्यात आल्यानंतर मी जेव्हा कुठे पण जाते पोलीस दलाच्या सानिध्यामध्ये, तर तो पोलीस मला जिल्ह्यातला असो किंवा जिल्ह्याच्या बाहेरचा, म्हणजे पोलीस खात्यातली माणसं ही मला माझी माहेरची माणसं असल्यासारखी वाटतात. क्राईम ब्रांचमध्ये असताना सुद्धा आम्ही बरेच वेळेला रेडला वगैरे जायचो, रात्री बेरात्री जावं लागायचं. परंतु त्यावेळेला आमचा जो स्टाफ होतो पुरुषांचा, त्यांच्यासोबत आम्हाला जावं लागायचं. कारण छोटे डिपार्टमेंट म्हटल्यावर महिला पुरुष असा आपण भेद मानून जमत नसते. परंतु तो स्टाफ सुद्धा आमची एवढी काळजी घ्यायचा, की अक्षरशः सख्ख्या बहिणीच्या रक्ताच्या नात्याच्या पलीकडे आपण म्हणू शकतो. म्हणजे आम्हाला कधी कुठं महिला आहे म्हणून अडचण वाटणार नाही किंवा अनकम्फर्टेबल फील होऊ नये, ह्या सगळ्या गोष्टीची ते काळजी घ्यायचे. आमचे जे अधिकारी होते LCBला असताना मला वाटतो कुलकर्णी सर होते.
आनंद.
हां, आनंद कुलकर्णी सर, ते सुद्धा महिलांचं खूप रिस्पेक्ट करायचे. त्याच्यानंतर गौर सर आले, राजेंद्र सिंह गौर सर. त्यांनी सुद्धा म्हणजे तुम्ही महिला आहे म्हणून मागे राहायचं नाही. क्यों? वो कर सकते हैं, तुम नहीं कर सकते? If they do it then why you should be not do it? ऐसे मतलब उनके बोलना हम लोग को रहता था. करा पण परंतु काही अडचण आली महिला म्हणून, तर आम्हाला सगळ्यांनीच, इव्हन भुजंग सर, या सगळ्यांनी आम्हाला सांभाळून घेतलेलं आहे. पोलीस खात्यात काम करताना अशी म्हणजे डिपार्टमेंटची इंटरनल अडचण आम्हाला कधीच जाणवलेली नाही आहे.
कधी कुठल्या एखाद्या असामाजिक तत्वाकडून काही अडचणी?
असामाजिक म्हणजे नेमकं?
असामाजिक म्हणजे गुंड प्रवृत्ती, दारू पिणारे किंवा असं काहीतरी अवैध व्यवसाय करणारे, यांच्याकडून पोलीस तुम्ही आहात, पोलीस, महिला पोलीस म्हणून असं काही अडचणी कधी आल्या का, जाणवली का?
हां, मग कसं असतं, रेडला वगैरे आम्ही ज्या वेळेला जायचो ना, तर थोडंफार त्यांच्याकडून तो आर्ग्युमेंट वगैरे करणे किंवा आम्हाला असंच केलं, हे केलं या फिर कुछ आमचं भंग केला, ह्युमन राईटच्या दृष्टिकोनातून कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न करणे, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. पण आपण त्याला हे करू शकत नाही की आमच्यासोबत असं होतं, कारण हम पोलीस है तो हमको इन सबको फेस करना ही पडेगा ना.
बरोबर. विवाहाबद्दल काय माहिती, लग्नाबद्दल काय सांगा?
माझ्या? माझं लग्न 2007 मध्ये झालेलं आहे. माझे मिस्टर सध्या चंदनजिरामध्ये मोबाईल शॉप आहे, म्हणजे ती वडिलाचीच आहे, तर तिथे ते चालवत आहे. एक कारण 2007ला जेव्हा आमचं लग्न झालं होतं, माझ्या मिस्टरांची परिस्थिती खूप गरिबीची होती. मग मी वडिलांना सांगितलं होतं की तुमचं जे दुकान आहे ते थोडं आम्हाला तात्पुरतं आमची फायनान्शियली कंडिशन चांगली होऊस तर आम्हाला द्या, नंतर आम्ही आमचं स्वतःचं टाकू. खरं तर त्यावेळेला वडिलांचं थोडंसं हे होतं की बाबा नात्यामध्ये वाईट पण येतं ना नंतर व्यवहार म्हटल्यावर. मी म्हटलं असं काहीही होणार नाहीये, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. माझे मिस्टर खूप चांगले आहेत. आमची जेव्हा कंडिशन चांगली होईल आम्ही सोडून देऊ.
म्हणजे आता हा जो प्रसंग तुम्ही सांगितला मग हे लव्ह मॅरेज आहे की?
नाही, अरेंज मॅरेजच आहे. लव्ह मॅरेज कडे वळण्याच्या आधीच माझं लग्न झालं, म्हणजे ते विचार माझ्या डोक्यात तोपर्यंत आलेलेच नव्हते. ट्रेनिंग करून आले आणि लग्न झालेले आहे. आणि लग्नाचा 18 वर्ष झालेली आहे.
कितव्या वर्षी लग्न झालं? हो, म्हणजे साधारण ट्रेनिंग 9 महिने आणि 12वी नंतर तुम्ही हे झाले, समजा 18-19 वर्षामध्ये लग्न झालं.
हो. लग्न झालं. मग मी शिक्षण कंटिन्यू केले. MA मी कंप्लीट केलेलं आहे पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये.
अच्छा. एखादा चांगला प्रसंग जो मनाला आनंद देणारा, की जीवनामध्ये असा आनंद वारंवार मिळत जावो, असा कोणता आनंद आहे?
म्हणजे प्रशासनामध्ये काम करताना किंवा
नाही, जीवनातला, तुमच्या जीवनातला.
जीवनात आनंद जर म्हणत असाल ना सर, तर म्हणजे आपण जे काम करतो ना डिपार्टमेंटमध्ये, आपल्या कामामुळे जर एखादी व्यक्ती किंवा इथं जे आम्ही काउन्सिलिंग करतो, समुपदेशन करत असताना जर एखाद्या महिलेचा संसार हा चांगल्या प्रकारे थाटला जातो आणि ती जेव्हा येऊन सांगते की मॅडम खरंच तुमच्यामुळे आता आमचं खूप चांगलं चाललेलं आहे, आम्ही खूप सुखी आहोत, तर तो आनंद मात्र खरंच मनाला खूप आनंद वाटतो त्या गोष्टीचा.
नाही, हा झाला, हा वेगळा आनंद झाला, हा तर आनंद घ्यायलाच पाहिजे.
हं. हं.
पण जसं एखाद्या व्यक्तीला म्हणजे विचार न करता एखादी अशी वस्तू मिळते की तिला खूप आनंद होतो, तसा आनंद एखादा जीवनातला असा आनंद की जो पहिल्यांदा मिळाला आणि खूप आनंद झाला आणि सगळं कुटुंब सुखावलं, असं.
मग तो माझ्यासाठी आनंद तो एकच आहे की मी भरतीचे कोणतेही प्रयत्न केलेले नव्हते. अचानक मी सहज ट्राय म्हणून पहिल्यांदाच गेले होते. फर्स्ट अटेम्प्टमध्ये मी भरती झाले. कोणत्याही त्या पोलीस डिपार्टमेंटचं मला फॅमिली बॅकग्राऊंड नसताना देखील. तर तो जो आनंद आहे तो खरंच म्हणजे मला शॉक बसायचा की मैं कैसे भरती हो गई, मैं तो जस्ट मतलब ट्राय करने गई थी. तर तो आनंद मात्र मला खूप म्हणजे कधीही न विसरणारा तो आनंदाचा क्षण आहे.
हां, तोच आनंद म्हटलं मी. आणि आता पोलिसामध्ये असल्यावर कुटुंबाला वेळ देता येत नाही, तर याचं दुःख कधी होतं का की आपण पाहिजे तेवढा वेळ कुटुंबाला देत नाही?
ही गोष्ट खरी आहे, कुटुंबाला वेळ देता येत नाही. परंतु मला आई-वडिलांचा सपोर्ट असल्यामुळे माझे जे काही कौटुंबिक अडचणी आहेत, त्या सोडवल्या जातात. पण थोडंसं कमी होत आहे. कधी-कधी नातेवाईकांच्या एखाद्या इव्हेंटमध्ये जायला नाही भेटत. मग ते त्यांचं थोडंसं आपल्यावरती नाराजी वगैरे किंवा ते आलेच नाही. तर थोडंसं वाटतं की थोडं, बट जास्त नाही. कारण त्या दुःखापेक्षाही जास्त समाधान मी पोलीस दलात आहे, याचं मला वाटतं.
असा एखादा प्रसंग की ज्याला तुम्ही विसरू शकत नाही, की अमुक गोष्टीमध्ये मला भाग घेता आला नाही, दुःख असेल सुख असेल, म्हणजे एखादं लग्न असेल किंवा एखादा कोणी आजारी व्यक्ती असेल जवळचा, तिथे तुम्हाला जाता आलं नाही, असा एखादा प्रसंग आहे का?
नाही, आतापर्यंत तर नाही.
म्हणजे एखादं जवळचं लग्न आहे पण ड्युटीमुळे तिथे जाता आलं नाही म्हणून मनामध्ये दुःख?
नाही, असं नसते. परंतु हां, ज्या वेळेला कोरोना चालू होता, कोरोनामध्ये म्हणजे माझी मुलगी लांब कशाला जायचं, माझी मुलगी आजारी पडली होती. थोडेसे सिम्प्टम्स तिला होते, वडिलांनाही होते आणि त्यावेळेला थोडंसं वातावरण असं होतं, त्याच्यामुळे कर्तव्यावर पण हजर राहणं गरजेचं होतं. तर थोडंसं त्यावेळेला मला जास्त वेळ देता आला नाही यांच्याकडे, तर त्याचं थोडंसं खंत वाटते.
अच्छा, आपल्याला अपत्य काय आहेत, मुलं बाळं वगैरे?
मला एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. मुलगा माझा आता 6वीला आहे, मुलगी 10वीला आहे.
अजून असं काही प्रेरणादायी तुम्हाला सांगावंसं वाटतं का की आपल्याकडून प्रेरणा घेऊन?
हां, पहिले तर भरोसा सेलच्या वतीने मी हे सांगेल, की आम्ही इथे हे लावलेलं आहे मागे, मला माहीत नाही त्याच्यात दिसतं की नाही, की आई-वडिलांच्या मुलांची शिक्षा ही त्यांच्या लेकरांना भेटत असते. त्याच्यामुळे भांडणं जे पती-पत्नीचे होत आहेत, त्यांनी थोडंसं या कुटुंबाचा, आपल्या अपत्यांचा विचार करावा. दुसरी गोष्ट अशी आहे, की बऱ्याचशा मुलींना आजसुद्धा पोलीस म्हटले, की यावा की नाही यावा असं वाटत असते. तर माझं हे सर्व मुलींना, सगळ्या महिलांना हे आव्हान आहे. स्पेशली मुस्लिम समाजाच्या मुलींना देखील माझं हे आव्हान आहे, की आपण पोलीस खात्यात आवर्जून या, शिक्षण घ्या. भरोसा सेलला असताना मी बघत आहे, की 17-18 साल की बच्चियाँ होती हैं, उनकी शादियाँ हो जाती है, 2-2 4-4 बच्चे उनके पैदा हो जाते हैं. म्हणजे काय आहे हे? काय तुम्ही काय शिकवत आहे मुलींना, काय घडवत आहे? त्या आधी मुलींना शिकवा, त्यांना ॲटलीस्ट 12वी तरी पास करा. त्यांच्या स्वतःवर त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे. कारण उद्या चालून जर नवरा सोडून दिला, तर मग त्या काय करणार? क्योंकि उनको आप साइन तक करना नहीं आती है. तर त्यांनी शिक्षणाकडे सगळ्यांनी, स्पेशली मुस्लिम समाजाच्या लोकांनी मुलींना हे शिकवणं खूप गरजेचं आहे. फ्युचरमध्ये नवरा सोबत असो किंवा नसो, परंतु ते त्यांचं किंवा त्यांच्या लेकरांचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे करू शकतील, घडू शकतील, एवढं त्यांना शिकवणं खूप गरजेचं आहे. मुलगा किती सुंदर आहे किंवा मुलगा किती श्रीमंत आहे हे बघण्यापेक्षा आपल्या मुलीला आपण कसं खंबीर करता येईल आणि समोरचा जो मुलगा आपण बघून देत आहोत तो सुंदर किती दिसतो हे बघण्यापेक्षा त्याचं मन किती लोकांच्या मुलीसाठी चांगलं आहे, सुंदर आहे, ह्या सगळ्या बाजूंचा विचार करून मुलींचं चांगलं कल्याण करावं, पण शिकवावं, एवढंच मी सांगेन.
बरोबर आहे. ही गोष्ट जर खरी आहे की ज्यावेळेस मुलीचं लग्न केलं जातं तर आई वडील अगोदर बघतात तो किती पैशावाला आहे, किती श्रीमंत आहे, शारीरिक क्षमता चांगली आहे का. पण याच्यामध्ये एक गोष्ट आहे की जर मुलीच्या नशिबात गरिबी असेल तर करोडपती घरी दिलं तरी तो गरीब होईल आणि तिच्या नशिबात श्रीमंती असेल तर ती गरीब घरात दिली तरी ते कुटुंब श्रीमंत होईल.
ही गोष्ट पक्की आहे. शेवटी नशिबावर पण असं आहे की नाही, तुम्हाला काय वाटतं?
येस. नाही, अगदी बरोबर आहे. कारण तिला तुम्ही जिथं टाकता, ते जर वातावरण तिथलचं जर चांगलं असेल, मग ते गरिबीतलं जरी असेल, तर तिला करोडपती व्हायला वेळ लागणार नाही. फक्त जे जोडीदार आहे, त्यांचे दोघांचे विचार किती जुळतात, त्यांची बॉन्डिंग किती चांगली, हे ठीक आहे. तुम्ही तुमच्या इकडे आर्थिक क्षमता तुमची चांगली आहे. सासरकडे तुम्ही जे देतात पैसा, बंगला वगैरे, गाडी भर, परंतु तो मुलीला जीव लावतो का? का तिला आत्महत्या करण्यास भाग पाडेल भविष्यात? म्हणून मी सांगत आहे, तो किती श्रीमंत आहे, तो किती चांगला दिसतो, त्यापेक्षा त्याचं मन किती चांगलं आहे मुलींसाठी, हे बघणं खूप गरजेचं आहे. कारण पैसा का क्या है सर, पैसा आज है कल नहीं है, जिसके पास नहीं है उसके पास आता है, जिसके पास है उसके पास से चला भी जाता है. लेकिन वो जो लाइफ पार्टनर है उसकी बॉन्डिंग आपके बच्चे के साथ कैसी होगी, इस बात को सोचना बहुत जरुरी है.
अजून काही सांगावं असं वाटतं?
नाही, अजून काहीही सांगावंसं वाटत नाहीये. फक्त एवढंच सांगत आहे की माणसं आहे, माणसांनी माणसासोबत माणुसकीने वागलं पाहिजे.
आज तुम्ही भरोसा सेलमध्ये आहात, तुमच्याकडे पती पत्नी वाद हेच येतात, तर असं वाटत असेल कधी कधी की एक छोटंसं जीवन आहे आपलं आणि त्याच्यामध्ये सुद्धा लोक असे वाद करतात.
हं.
तर अशा लोकांना तुम्ही एक चांगला उद्देश द्यावा की बा तुम्ही उपदेश असा असावा की त्यांच्या मनात तो रुजला पाहिजे आणि त्यांनी लगेच आपसातली भांडणं बंद केली पाहिजे.
नक्कीच. त्याच्याकरता सर आम्ही हे सगळं जे विचार आहे ना, हे याच्याकरताच लिहून ठेवलेलं आहे. आमच्याकडे जेव्हा येतात ना, तेव्हा आम्ही त्यांना सांगतो की एकदा हे सगळं वाचा आणि सगळ्यात महत्त्वाचं हे वाचा. आई-वडिलांच्या भांडणाची शिक्षा ही त्यांच्या मुलांना मिळत असते. हे गोष्ट तुम्ही तुमच्या मनावर आधी बिंबवून ठेवा आणि मग भांडणं करायची किंवा नाही ह्याचा विचार करा. आणि भांडणाचं आता सध्या जे आमच्याकडे प्रकरणं आहेत ना सर, त्याचं एक कारण जे वाढत चाललेलं आहे ते आहे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर. बरोबर आहे? उस महिला असो, पुरुष असो.
म्हणजे कोणाचे? महिला दोघांचे, पुरुष दोघांचे.
मग त्यांचं असं म्हणणं असतं, की आम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये व्हॉटएव्हर. तो मग त्याचा अर्थ असा आहे का, की तुम्ही तुमच्या बायकोकडे लक्षच देणार नाही किंवा तिच्यावर भावनिक अत्याचार करणार. भावनिक अत्याचार म्हणजे घरात नवरा-बायको राहतात एका छत खाली, परंतु बोलायचंच नाही. बिन बोलल्याचा मार द्यायचा. महिना-महिना तिच्या तोंडाकडे बघायचंच नाही. मग ती रडो, पडो, आजारी असो, हे सगळे म्हणजे मी मारलं का तिला? मी बघा मी तिला शब्दाने दुखवत नाही. मग तिच्या प्रतिक्रिया मात्र जाणून घ्यायच्या. मग ती चिडणार. आता तर असं होतंय, की ते काहीतरी ते WhatsAppवर नवरा बोलत नाही म्हणून बायको WhatsAppवर चॅट करते, चिडते, रागावते. मग तो त्याचे काहीतरी प्रिंट काढून ठेवणार. मग ते नातेवाईकात दाखवणार, "बघा, मी काय बोललो का? बघा ती कशी बोलते." म्हणजे हे असलं टेक्निकल सुद्धा गेम खेळले जातात.
नाही, आता आपण जर बघितलं ना तर या काळामध्ये चांगल्या घरच्या महिलांचे सुद्धा बाहेर अफेअर आहे.
हां.
अफेअर नाही म्हणता येत त्याला, अनैतिक संबंध म्हणता येत आहेत.
हां.
तर याला मूळ कारण काय आहे? कारण पुरुष सकाळी कामाला जातो, आता आम्ही या फील्डमध्ये असल्यामुळे आम्हाला अनेक घटना बघायला मिळतात. रेडमध्ये पोलिसांच्या आम्ही बघितलेलं आहे की हा जो मार्ग चालला याला काय कारण असतं?
हां. एक कारण एक सांगते सर. माझ्याकडे जे अशिक्षित आहे आमच्या भरोसा ते ते केस येतातच, परंतु शिकलेले सुद्धा BHMS असो, MS असो किंवा टीचर्स असो, वेल त्यांचे पण येतात. ते जे तुम्ही सांगितलं आता की महिलांचे सुद्धा किंवा पुरुषांचे सुद्धा, एक केस माझ्याकडे होती, मी नाव सांगणार नाही. जेव्हा तिने सांगितलं, हो माझं आहे अफेअर. का आहे? माझ्या नवऱ्याने कधी मला वेळच दिला नाही. मी चांगली साडी घातल्यावर तो मला कधी बोललाच नाही की मी चांगली दिसत आहे. मी स्वयंपाक चांगला केला पण तो कधी म्हणलाच नाही का हे खरंच. त्याचा मित्र सांगत आहे पण तो सांगत नाही की खरंच तू खूप छान करत आहे. मग माणसांनी काम करत असताना महिलांना सुद्धा वेळ देणे खूप गरजेचं आहे. महिलांनाही तीच गोष्ट लागू होते की माणूस काम करत आहे तर महिलांनी सुद्धा त्याला वेळ द्यायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे.
समजून घ्या, एकमेकांना समजून घेणं.
Yes, yes. मी दोन्ही बाजूने बोलते हां. असं नाही महिला आहे म्हणून महिलांचंच बोलत आहे. दोघांनी जर ज्या वेळेला दोघं एकमेकाला वेळ देणं कमी करतात त्यावेळेला हे सगळे प्रॉब्लेम क्रिएट होतात.
आपण वेळात वेळ काढून या सविस्तर मुलाखत दिली, सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल आपले
Thank you sir. आणि अजून एक सांगत आहे की आता जालना पोलीस दलाच्या वतीने एक उपक्रम राबवले जात आहे. रील्स वगैरे महिला अत्याचार संदर्भात आणि व्यसन मुक्तीसाठी रील्स करा आणि त्या जालना पोलिसांचे जे मेल ID वगैरे आहे, आमच्या माननीय अधीक्षक सरांनी असं जनतेला आव्हान केलेलं आहे, त्या रील्स करून पाठवा. त्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या अवेअरनेसच्या रील्स तुम्ही करणार तर नक्कीच त्याच्यामध्ये बक्षीस वगैरे पण ठेवलेलं आहे. तर ते नक्कीच सगळ्यांनी केलं पाहिजे. Thank you.
धन्यवाद.
Thank you.